डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे बहुरंगी पाऊस. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 16 सप्टेंबर 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. पावसाचे विविध रंग उलगडून दाखवणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे बहुरंगी पाऊस. पाऊस गाताड पाऊस पेताड. गाताड चिडखोर, तेच तेच गाणं पुन्हा म्हणणारा किंवा रडगाणं पुन्हा गाणारा, आणि पेताड तर सांगायची गरजच नाही, त्याचा संदर्भ पुढच्या ओळीत आपल्या लक्षात येईल. म्हणून पाऊस गाताड पाऊस पेताड, पाऊस गाताड पाऊस पेताड, तो पेताडासारखा पडून दाखवतो. पाऊस गाताड पाऊस पेताड, तो पेताडासारखा पडून दाखवतो. त्याची आभाळ माया फुटली की पाऊस आभाळ फाडून दाखवतो. त्याची आभाळ माया फुटली की पाऊस आभाळ फाडून दाखवतो. पाऊस आभाळ फाडून दाखवतो, अर्थात ढगफुटी. पुन्हा एकदा पहिलं कडवं, पाऊस गाताड पाऊस पेताड, पाऊस गाताड पाऊस पेताड, तो पेताडासारखा पडून दाखवतो. त्याची आभाळ माया फुटली की पाऊस आभाळ फाडून दाखवतो. त्याची आभाळ माया फुटली की पाऊस आभाळ फाडून दाखवतो. पाऊस आभाळ फाडून दाखवतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं जे पावसाचे आणखी नवे रंग आपल्याला उलगडून दाखवतो आहे. म्हणून पाऊस खट्याळ पाऊस खोडील, पाऊस खट्याळ पाऊस खोडील, पाऊस रातवा धरून दाखवतो. रातवा धरणं, एकदा संध्याकाळी पाऊस आला आणि तो रात्रभर थांबला की त्याला गावाकडे ग्रामीण भाषेमध्ये रातवा धरणं असं म्हणतात. म्हणून पाऊस खट्याळ पाऊस खोडील, पाऊस खट्याळ पाऊस खोडील, पाऊस रातवा धरून दाखवतो. पाऊस पक्का लहरी मोहम्मद, लहर येताच तो कहर करून दाखवतो. पाऊस पक्का लहरी मोहम्मद, लहर येताच तो कहर करून दाखवतो. तो कहर करून दाखवतो.
ग्रामीण भागामध्ये असं म्हटलं जातं, 12 महिन्याचा उन्हाळा आणि एका दिवसाचा पावसाळा. पाऊस एका दिवसामध्ये आपली सरासरी सुद्धा वर्षाची नवे नवे अनेक शतकांची सरासरीचे विक्रम मोडून दाखवतो. या लहरी ममदाला व्यक्त करणार, लहरी ममदावरती भाष्य करणार हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. पाऊस खट्याळ पाऊस खोडील, पाऊस खट्याळ पाऊस खोडील, पाऊस रातवा धरून दाखवतो. पाऊस खट्याळ पाऊस खोडील, पाऊस रातवा धरून दाखवतो. पाऊस पक्का लहरी मोहम्मद, लहर येताच तो कहर करून दाखवतो. पाऊस पक्का लहरी मोहम्मद, लहर येताच तो कहर करून दाखवतो, तो कहर करून दाखवतो. सदरील वात्रटिकेचं तिसरं आणि शेवटचं कडवं जो पावसाचे आणखी वात्रटिकेला भावलेले रंग उलगडून दाखवत आहे. म्हणून पाऊस सुसाट पाऊस पिसाट, पिसाटलेला, सैराट झालेला, वेडावलेला, नाकामध्ये आणि कानामध्ये वारं गेलेला. म्हणून पाऊस सुसाट पाऊस पिसाट, पाऊस सुसाट पाऊस पिसाट, पाऊस वादळावरती स्वार होतो. पाऊस सुसाट पाऊस पिसाट, पाऊस वादळावरती स्वार होतो. पाऊस भरतो धरित्रीची ओटी, भुईचाच मग भुईला भार होतो. पाऊस भरतो धरित्रीची ओटी, भुईचाच मग भुईला भार होतो, भुईचाच मग भुईला भार होतो. पुन्हा एकदा वात्रटिकेचं तिसरं आणि शेवटचं कडवं. पाऊस सुसाट पाऊस पिसाट, पाऊस सुसाट पाऊस पिसाट, पाऊस वादळावरती स्वार होतो. पाऊस सुसाट पाऊस पिसाट, पाऊस वादळावरती स्वार होतो. पाऊस भरतो धरित्रीची ओटी, भुईचाच मग भुईला भार होतो. पाऊस भरतो धरित्रीची ओटी, भुईचाच मग भुईला भार होतो, भुईचाच मग भुईला भार होतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं बहुरंगी पाऊस.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.
Suryakanti, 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 Suryakanti.